भाजपचे प्रदेशाध्यक्ष Bavankule काही वेळापूर्वी जे ट्विट केलं आणि नंतर त्यांनी स्टेटमेंटही दिलेलं आहे की 5 तारखेला संध्याकाळी 5 वाजता आझाद मैदान येथे शपथविधी समारंभ होईल. याचा अर्थ वरिष्ठ नेते जे आहेत, मग Amit Shah साहेब असतील किंवा JP Nadda साहेब असतील, यांनी त्यांना माहिती दिली असावी. अधिकृत बोलण्याचा अधिकार त्यांच्याकडे प्राप्त असल्यामुळे ही माहिती जरी आपण खरी समजली तर मग ही शपथविधी समारंभ हा होणारच आहे. आम्हाला आनंद या गोष्टीचा आहे की अनेक जनता जी काही वाट पाहत होती किंवा सर्वजणाला वाटत होतं की सरकार केव्हा स्थापन होणार, तर त्याचा आता प्रतीक्षा संपली असं समजायला हरकत नाही.
5 तारखेच्या शपथविधीच्या निर्णयानंतर आता मुख्यमंत्री पदाचाही निर्णय झाला असेल का?
कदाचित झाला असावा. जेव्हा तारीख डिक्लेअर होती, वेळ डिक्लेअर होतं, याचा अर्थ मुख्यमंत्रीपदाचा नावसुद्धा डिक्लेअर करायला हरकत नव्हतं. जर त्यांना माहिती असेल तर ते डिक्लेअर करायला काही हरकतही नव्हती.
याची घोषणा करण्यापूर्वी तुमच्याशी काही संवाद साधला किंवा पक्षाशी काही संवाद साधला, दोन्ही पक्ष अजित पवार गट, राष्ट्रवादी, शिवसेना यांच्याशी?
नाही, आता मुख्यमंत्री साहेब आमचे एकनाथ शिंदे साहेब आता त्यांच्या गावी आहेत, कदाचित त्यांच्याशी संपर्क झाला असावा किंवा त्यांना त्याची माहिती असावी, परंतु आम्हाला त्याबद्दलची आणखीन काही माहिती नाही. त्यांना जर माहिती असेल आणि त्यांच्या चर्चा करूनच हा डेटसुद्धा फिक्स केली असावी असं माझा अंदाज आहे.